आपल्या सभोवताली किंवा आपल्यासोबत अशी अनेक लोकं असतात, अशी अनेक माणसं असतात की जे आपल्यासोबत किंवा इतरांसोबत हे काहीतरी वाईट किंवा वेगळं करत असतात. ते असं भासवून देतात की ते जे करत आहेत ते योग्यच करत आहेत आणि हे तुम्हीही करावं, तुमच्यासोबत देखील ते चांगलंच करत आहेत, असं केवळ भासवून देतात. आणि मग आपल्या त्रासाला सुरुवात होते. कारण अशा प्रकारची लोकं ही व्यवस्थित नाही काही करत, कारण ह्यांना वाटत असतं की ते जे करतायत ते योग्य करतायत, परंतु अयोग्य गोष्टी ते त्या मार्गानं करतात आणि अयोग्य गोष्टी आपल्याला योग्य आहे असं सांगतात. संत तुकाराम महाराज म्हणतात की याच्यासारखं दुसरं कोणतं पाप नाही आहे. ते त्यांच्या अभंगामधून सांगत असतात की तोडूनी पुष्पवाटिका फळवृक्ष याती, बाभळा राखती करोनी सार, कोण हित तेने देखिले आपुले, आणिक पाहिले सुख काई. धान्य बीजे जेने जाळोनी सकळे, पेरितो काऱ्हाळे जिरे बीज. मोडोनिया वाटा पुढिलांची सेवा, आदराने जाय आडराने जाय घेऊनी लोका. विषाचे अमृत ठेवूनिया नाम, करीतो अधम ब्रह्महत्या. तुका म्हणे त्यास नाईके सांगता, तया हाल करिता पाप नाही. एवढं छान आणि सुंदर असं अभंगामध्ये त्यांनी वेगवेगळे उदाहरण देऊन या गोष्टी समजावून सांगितलेल्या आहेत. आपल्या आयुष्यामध्ये आपण जे दुःखाला कवटाळून बसतो, कारण बऱ्याच वेळेस हे दुःख आपल्यापासूनच कोणीतरी सोबत असणाऱ्या लोकांपासून किंवा इतर लोकांपासून येत असतं. आणि हे जास्त दुःखाचं कारण म्हणजे आपण त्यांच्यावर ठेवलेली अपेक्षा आणि त्यांनी केलेला अपेक्षाभंग. मुळात आपलं चुकतं कुठं, तर आपण अशा लोकांवर डोळे झाकून विश्वास ठेवतो. पण संत तुकाराम महाराज यांनी उदाहरणं देऊन सांगितलेत की हे लोक कसे ओळखावे, यांचा कशा प्रकारे यांचं वागणं असतं, जेणेकरून त्यांचं वागणं बघून आपण सावध व्हावं आणि या लोकांपासून सावध राहावं, जेणेकरून आपण आपलं नुकसान नाही करून घेणार. ते त्यांच्या पहिल्या कडव्यात सांगतात की तोडून या पुष्पवाटिका फळवृक्ष याती, बाबळा राखती करोनी सार. म्हणजे काय की असे काही लोक असतात जे की चांगल्या फळं देणारे वृक्ष असतील, म्हणजे जे फळबाग असेल, फळवृक्ष असतील ते तोडतात. फुलांची बाग जी असते, जी सुंदर अशी फुलं असतात, असली बाग देखील ते तोडून टाकतात. आणि करतात काय, तर बाबळीसारखी झाडं राखून त्यांचं रक्षण करत असतात. म्हणजेच काय, तर ही अशी लोकं चांगल्या गोष्टी नाकारतात. फळाची झाडं, फुलाची झाडं म्हणजे काय, तर चांगल्या गोष्टी ह्या लोकं नाकारतात आणि बाबळीचे झाड म्हणजे वाईट गोष्टीला कवटाळून बसतात आणि त्याच गोष्टीचं राखण करत बसतात. आणि मग ह्याचा त्रास त्यांचा त्यांना त्यांच्यापासून दुसऱ्यांना होत असतो, कारण वाईट गोष्टीचंच राखण करून त्या गोष्टी ते आपल्यावर थोपवत असतात. पुढे म्हणतात की कोण हित तेने देखिले आपुले, आणिक पाहिले सुख काही. यांनी कोणाचंच हित पाहिलं नाहीये, यांनी काहीच बघितलेलं नाहीये आणि त्याच्यामुळं यांच्याकडून आपण काय अपेक्षा ठेवायची, असं संत तुकाराम महाराज आपल्याला त्यांच्याकडून सांगतात. कारण ह्यांना ते ह्यांना इतरांच्या सुखदुःखाचं काही देणं घेणंच नाहीये. धान्य बीजे जेने जाळोनी सकळे, पेरितो काराळे जिरे बीजे.
म्हणजे काय की अनेक प्रकारचं जे धान्य असतं ते धान्यांचं बीज, ज्या अन्नधान्यापासून आपलं पोट भरू शकतं, उपजीविका चांगल्या प्रकारे होऊ शकते, आपलं दोन वेळचं तीन वेळचं अन्न खाऊन आपण पोट भरू शकतो, अशा प्रकारचे धान्याची बीजं ही लोकं जाळून टाकतात. आणि काय पेरतात तर कारळे आणि जिरे यांसारखी बिया पेरतात, ज्यांचा काही विशेष असा उपयोग होत नाही. म्हणजेच काय की ही लोकं चांगल्या गोष्टीपासून आपल्याला दूर नेतात. ज्या काही चांगल्या गोष्टी असतात ज्यांचा चांगला उपयोग करून आपण राहू शकतो ह्या गोष्टींचा हे नाश करतात आणि ज्या गोष्टीचा खरंच विशेष असा काही उपयोग नसतो ह्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत हे आपल्याला भासवून देतात आणि त्याचं राखण ते करतात. पुढे म्हणतात की मोडून या वाटा पुढिलांची सेवा आदराने जाय घेऊन लोका. हे लोक संतांनी, थोर लोकांनी ज्या काही चांगल्या वाटा निर्माण केल्या आहेत, ज्या काही योग्य मार्गदर्शनपर, योग्य दिशादर्शक असे आपल्याला पाथ सांगितलेले आहेत. म्हणजेच काय की असा रस्ता आपल्याला दाखवलेला आहे की या मार्गाने आपण जावं, जे मार्ग चांगले आहेत. परंतु हे असे वाईट लोक काय करतात की हेच मार्गाचं ह्या ज्या वाटा आहेत ह्या मोडून टाकतात. असल्या वाटा आपल्याला ह्या असल्या वाटेला, चांगल्या वाटेला जाऊ देत नाहीत. आपण जर एखादं सत्कर्म करत असू, चांगल्या गोष्टी करत असू तर आपल्याला हे त्या गोष्टीपासून परावृत्त करतात. म्हणजेच काय तर चांगल्या गोष्टीपासून, चांगल्या कामापासून आपल्याला दूर नेतात आणि काय करतात की आपल्याला आडरानाने घेऊन जातात, म्हणजे चुकीच्या वाटेने, चुकीच्या गोष्टीने आपल्याला घेऊन जातात. आणि आपण त्यांच्यावर जर विश्वास ठेवला, त्यांनी दाखवलेल्या जर वाटेवरून आपण चालत गेलो तर नुकसान मात्र आपलं होतं आणि मग पुन्हा पश्चाताप करण्याशिवाय आपल्याजवळ दुसरं काहीही राहत नाही. पुढे संत तुकाराम महाराज त्यांच्याविषयी सांगतात, विषाचे अमृत ठेवून या नाम करीतो अधम ब्रह्महत्या. हे असे लोक एवढे वाईट असतात की यांच्याकडे विष असतं आणि हे विषाला अमृत नाव आहे म्हणून ते लोकांना पाजतात. विषाला अमृत नाव देतात आणि हे असलं अमृत आहे म्हणून हे लोकांना पाजवत असतात. याच्यामधून ते इतकं वाईट करत असतात म्हणून ते म्हणतात की एक प्रकारची ही ब्रह्महत्याच आहे. पुढे शेवटी संत तुकाराम महाराज या लोकांविषयी सांगत असतात की तुका म्हणे त्यास नाईके सांगता तया हाल करिता पाप नाही. अशा लोकांना काहीही सांगून समजावून उपयोग होत नाही. अशा लोकांची जे मूळ कर्म आहेत वाईट करण्याचे, ते कर्म जर जात नसतील आणि त्यांची सत्सद्विवेक बुद्धी जर वेळीच जागृत होऊन ते नीट वागत नसतील तर अशा लोकांना कोणत्या चांगल्या गोष्टी किंवा समजूतदारपणा दाखवून काहीच उपयोग होणार नाही, कारण यांच्यामध्ये त्या गोष्टीच नाही आहेत. मग हे त्या गोष्टीनुसार कशा प्रकारे वागतील? म्हणून ते म्हणतात की अशा लोकांना जर हाल जरी केले ह्यांचे, ह्यांना त्रास जरी दिला तरी देखील आपल्याला पाप लागणार नाही. एवढं शेवटच्या टोकापर्यंत हे संत तुकाराम महाराजांनी सांगितले. थोडक्यात सांगायचं झालं तर काय की याच्यामधून आपण असा बोध घ्यावा की अशा लोकांसोबत जर आपण आपले संबंध नाही ठेवले, अशा लोकांसोबत जर आपण आपले व्यवहार नाही ठेवले तर आपल्याला कसल्याच प्रकारचं पाप लागणार नाही, म्हणजे आपलं काहीही नुकसान होणार नाही. तर असल्या लोकांपासून जेवढं दूर राहता येईल तेवढं दूर राहावं आपण, यांचा संगसुद्धा नको, कारण ही लोकं स्वतः तर वाईट असतात परंतु त्यासोबत आपलं देखील क्षणोक्षणाला पदोपदीला वाईट करण्याचं चिंतत असतात आणि त्याप्रमाणे कार्य देखील करत असतात.
म्हणून आपण वेळीच सावध व्हावं. हे अशा प्रकारच्या अभंगामधून त्यांनी आपल्याला योग्य प्रकारे दिशा दिलेली आहे. संत तुकाराम महाराजांचं जे कार्य आहे हे आज देखील आपल्या जीवनात लागू पडतं. जय जय रामकृष्ण हरी.